नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. अ, मी आता आलेली आहे पेट क्लिनिकमध्ये. अ, लालू जिथे अ, हरवला होता ना तिथेच. हे बघा, ही ती जागा आहे. ॲक्च्युली लालूला मी ट्रीटमेंटसाठीच इकडे आणत होते आणि तो माझ्या हातातून मिस झाला, त्याच्यामुळे ते तीन दिवस गेले. त्याच्यानंतर दोन दिवस तो तिथे सोसायटीमध्ये सुद्धा माझ्याकडे येत नव्हता, घाबरलेला होता ना, त्याच्यामुळे ते दोन दिवस, असे पाच दिवस अ, गेल्यामुळे लालूला जी जखम झाली होती ती जास्त मोठी झाली. त्याच्यामुळे मग मी काल तिला त्याला अ, इकडे घेऊन आले आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. काल रेबीजचं इंजेक्शन दिलेलं आहे, अँटीबायोटिक्स दिले. काल त्याला एकशे पाच ताप होता, त्याच्यामुळे अँटीबायोटिक्स द्यावे लागले. त्याच्यानंतर ना त्याचं अ, जे पस वगैरे झालं होतं ते दाबून पिळून काढण्यात आलेलं आहे. स्प्रे दिलेली आहे, स्प्रे बॉटल, पण तो लावून देत नाही मला. सो मी आता परत त्याला घेऊन आले, कारण अ, तीन दिवस कंटिन्यू अँटीबायोटिक्स द्यायचे आहेत त्याला. सो मग आता आल्यानंतर थोडंसं थोडंसं फरक आहे आणि तापसुद्धा आता अ, एकशे तीनवर आलेला आहे. आणि स्प्रे वगैरे मी इथेच मारून घेतलं, इंजेक्शन दिलं. आता त्याला बास्केटमध्ये ठेवले. पुन्हा तो पळून जात होता. तो ना खूप घाबरा झालेला, त्याच्यामुळे सारखा पळण्याचा प्रयत्न करतो. सोसायटीमध्ये असला की शांत व्यवस्थित राहतो तो, ते काही एवढं टेन्शन नाही आहे. पण बाहेर आणला ना की त्याची घाबरगुंडी उडते. सो आज दुसरा दिवस आहे, अजून उद्या आणि परवा आणि मग पुन्हा आठवड्याभराने मला त्याला इथे आणावं लागणार आहे. लालूने मला कामाला लावलेलं आहे, मला स्वतःला सुद्धा रेबीजची इंजेक्शन घ्यावी लागत आहे. हा बघा, अतिशहाणा कसा अं, बाहेर येण्यासाठी धडपड करतोय. चुप बैस. हो बघा ना, नाचवलं माणसाने या. <laughs> त्याला बाहेर जायचं आहे, तर मी त्याला आता सोडणार नाही आहे. आणि आता जखम दाखवताना मी व्हिडिओ काढायचं विसरले, मग तुम्हाला कळलं असतं की या मुक्या जनावरांना सुद्धा किती हाल आणि म्हणजे त्रास सहन करावा लागतो. आपण नाही बघणार त्यांना तर कोण बघणार? असो, लालू शेठ चला आता घरी, झाले पैसे वसूल. नेहमीप्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.